एवढे तरी उंचीचे कटडे असले पाहिजेत प्रत्येक सह्याद्रीच्या घाट रस्त्यामध्ये. या वास्तू आहे सह्याद्रीच्या घाट रस्ते म्हणजे वास्तू आहेत, वास्तू वास्तूप्रमाणे जपा. एकही मृत्युमुखी दरीत पडू होऊ नये याची काळजी झाली पाहिजे. काय लबाड चोर करतायत. हे ऍक्सिडेंट थांबलं असतं, एवढ्या उंची तरी कटडे कटडे असले पाहिजे. हे हा रेल्वेचा आहे, हे रेल्वे नाहूर स्टेशनचं रेल्वे, याच्यावरती नवीन ब्रिज बनवलाय. या कटडीची उंची बघा, माझ्या कमरेच्या वरची आहे. कटडीची मजबूतीकरण बघा, पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे. आज जर कटडे त्या ठिकाणी असते ना तर ही वेळ आली नसती. त्या मुलांची गाडी थार होती, गाडीचं ऍक्सिडेंट जरी झालं असतं, टक्कर मारली असती, गाडी आतमध्ये राहिली असती. एअरबॅग एअर बॅग होत्या ना, तर खुल्या असत्या. या बिचाऱ्यांची गाडी गेली पूर्ण दरीमध्ये पाचशे फूट खोल. आणि आपण दोष देत बसतो त्यांच्या मुलांना की ड्रायव्हिंग मध्ये चूक झाली, उतावळीपणा मुलांनी दाखवला. ऍक्सिडेंट, अपघात. आमचा करुळ गाव, आमचा करुळ घाट एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान छत्तीस माणसं मेली होती. छत्तीस, थर्टी सिक्स, ही छत्तीस माणसं मेली होती. एक ट्रक होता, लमानी लोक जे कामगार काम करतात रस्त्यांच्या संदर्भात किंवा अन्य ठिकाणी, त्या ठिकाणी आतमध्ये एक रोलर होता, रोलर आणि त्यांचे कुटुंब, पूर्ण कुटुंब, त्यांची मुलं बाळं, त्यांचे असणारी सर्व जवळचे नातेवाईक त्यांच्या बरोबर होते त्या ट्रकामध्ये. आणि तो रोलर वजनामुळे मागे आला आणि दरीत खाल खाली पूर्ण कोसळला गेला. काय त्या मुलांची वाताहत झाली असेल. छत्तीस माणसं दिवंगत झाली, छत्तीस माणसं. नमस्कार, जय महाराष्ट्र. काल सबंध महाराष्ट्र हळहळला. ताम्हिणी घाटाचा ऍक्सिडेंट झालाय आणि सहा उमदी पोरं, नौजवान पोरं, विशीतली पोरं, वीस पंचवीस पंचवीसच्या वरचा एकही नव्हता. विशीतली पोरं, सहा मुलं या महाराष्ट्राने गमावली. याच्यामध्ये अनेक मी कमेंट्स वाचत होतो खालच्या, जेव्हा जेव्हा बातम्या येत होत्या बातम्यांच्या खालचे कमेंट्स वाचत होतो. काही लोक पालकांना दोष देत आहेत की पालकांनी अशी गाडी त्यांना का घेऊन द्यायची. काही लोक सांगतात की एवढ्या रात्री पर्यटनाला का जायचं, असं राहा असं राहा असं. काही जण अजून कोणकोणत्या भलत्याच कमेंट पास करतायत की मुलांनी कंट्रोल नाही ड्रायव्हिंग वरती. सर्वात महत्वाचा मुद्दा, ज्या विषयात आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी आवाज उठवलाय, तो म्हणजे सह्याद्रीचे घाट रस्ते वास्तूप्रमाणे जपा. त्याच्यामध्ये कधीच कोणतीच सुरक्षेच्या बाबतीत, कटड्यांच्या बाबतीत कोणती कमतरता ठेवू नका. हा आवाज आजपर्यंत खरोखर दीड वर्षात मोठ्या प्रमाणात उठवण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही सांगतोय की ऍक्सिडेंट होतील, कोणाचा तोल जाईल, कोणाचं संतुलन बिघडेल. अजूनही त्या धर्तीवरती, त्या विचारांच्या म्हणजे त्या लेवलला सुधारणा होताना दिसत नाहीये. काय वाटलं असेल त्या सहा मुलांच्या आई वडिलांना, काय वाटलं असेल त्यांच्या मित्रपरिवाराला, काय वाटलं असेल त्यांच्या नातेवाईकांना की ज्यांनी सहा मुलं गमावली. जवळचे जवळचा एक जरी माणूस जरी गमावला ना तर किती हळहळ व्यक्त करतो वर्षानुवर्ष. आपण लांबचे पडतो हो. ते झालं ऍक्सिडेंट पुण्यातल्या मुलांचं, पण लांबचे पडतो आपण, उद्या विसरून जाणार आहोत. पण लक्षात ठेवा, जर याच्यामध्ये संरक्षण कटडे असते योग्य उंचीचे, योग्य उंचीचे मी बोलतोय, तरी ऍक्सिडेंट झालं नसतं, हे ऍक्सिडेंट थांबलं असतं. एवढ्या उंची तरी कटडे कटडे असले पाहिजे. हे हा रेल्वेचा आहे, हे रेल्वे नाहूर स्टेशनचं रेल्वे, याच्यावरती नवीन ब्रिज बनवलाय. या कटडीची उंची बघा, माझ्या कमरेच्या वरची आहे. कटडीची मजबूतीकरण बघा, पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे. आज जर कटडे त्या ठिकाणी असते ना तर ही वेळ आली नसती. त्या मुलांची गाडी थार होती, गाडीचं ऍक्सिडेंट जरी झालं असतं, टक्कर मारली असती, गाडी आतमध्ये राहिली असती. एअरबॅग एअर बॅग होत्या ना, तर खुल्या असत्या. त्या बिचाऱ्यांची गाडी गेली पूर्ण दरीमध्ये पाचशे फूट खोल, आणि आपण दोष देत बसतो त्यांच्या मुलांना की ड्रायव्हिंग मध्ये चूक झाली, उतावळीपणा मुलांनी दाखवला. अरे अशा चुका होत राहतात, कळत न कळत होतात. कोणाला हौस आहे की त्या मरणाच्या दारात जाऊन उभं राहायला? हे प्रशासन आहे ना, प्रशासन वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाच्या अभियांत्रिकपणा तुम्ही गाजवताय. लाज वाटली पाहिजे हे प्रशासनाला. अरे तुम्ही ढोपरे एवढे ढोपरे एवढे फक्त तुम्ही कटडे उंच ठेवले सह्याद्रीच्या घाट रस्त्यामध्ये, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मागे सुद्धा मी सांगितलं की खास करून त्या आपल्या लोणावळा खंडाळा घाटामध्ये गेलो होतो, एवढे तरी उंचीचे कटडे असले पाहिजे प्रत्येक सह्याद्रीच्या घाट रस्त्यामध्ये. या वास्तू आहे सह्याद्रीच्या घाट रस्ते म्हणजे वास्तू आहेत, वास्तू वास्तूप्रमाणे जपा. एकही मृत्युमुखी दरीत पडू होऊ नये याची काळजी झाली पाहिजे. काय लबाड चोर करतायत, सहा सात जवान पोरं जातायत, झाली असती ना बॅग त्यांच्या हातमध्ये ओपन का, एक तरी दिवंगत झाला असता का? झाले असतील फ्रॅक्चर इकडे तिकडे थोड्याफार काही गोष्टी घडल्या असत्या, पण मुलं वाचली असती. एअर बॅग होत्या, एअर बॅग थार सारख्या गाडीमध्ये, महिंद्राची गाडी होती, एअर बॅग होत्या. पाचशे फूट खाली खोलल्यानंतर काय होणार? गाडीची हालत बघितलात का? संपूर्ण महाराष्ट्राने बघितली हालत काय होती ती.
आणि खास करून हा आवाज दीड वर्षापासून आम्ही उठवतोय. करूळ घाट, करूळ घाटाच्या संदर्भातला आवाज होता. पुन्हा तेच असले थर्ड क्लास कॉन्ट्रॅक्टर नेमून ढोपरा एवढे कटडे बांधतो, ढोपरा एवढे. आवाज उठवला, कमरे एवढे कटडे बांधायची तयारी ठेवा म्हणून सांगितलं. योग्य उंचीचे कटडे झाले पाहिजेत. पन्नास टक्के आतापर्यंत करूळ घाटाचे कटडे उंच झालेत. सह्याद्रीतल्या वास्तू आहेत, सह्याद्रीतल्या वास्तू आहेत, वास्तूप्रमाणे जपा. सह्याद्रीतले घाट रस्ते म्हणजे वास्तूप्रमाणे जपले गेले पाहिजेत. छत्रपती शिवरायांनी आमचं स्वराज्य ज्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये राहून गड किल्ल्यांवर या या महाराष्ट्राला, या देशाला दिलं, त्या छत्रपती शिवरायांचा सह्याद्री आहे, त्यातले घाट रस्ते आहेत, वास्तूप्रमाणे जपले गेले पाहिजेत. हा राग आहे प्रचंड. दीड वर्षापासून ह्या विषयासंदर्भात बोलतोय. अजून आमचे सहकारी सुद्धा बोलतायत, आमचे पत्रकार बांधव बोलतायत, आम्ही त्यात रोखठोक बोलतोय की सह्याद्रीच्या घाट रस्त्यांची उंची ही योग्यच असली पाहिजे. हे, हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि खास करून सांगतो तुम्हाला, ऍक्सिडेंट, अपघात, आमचा करूळ गाव, आमचा करूळ घाट एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान छत्तीस माणसं मेली होती. छत्तीस, थर्टी सिक्स, ही छत्तीस माणसं मेली होती. एक ट्रक होता, लमानी लोक जे कामगार काम करतात रस्त्यांच्या संदर्भात किंवा अन्य ठिकाणी, त्या ठिकाणी आतमध्ये एक रोलर होता, रोलर आणि त्यांचे कुटुंब, पूर्ण कुटुंब, त्यांची मुलं बाळं, त्यांचे असणारी सर्व जवळचे नातेवाईक त्यांच्या बरोबर होते त्या ट्रकामध्ये. आणि तो रोलर वजनामुळे मागे आला आणि दरीत खाल खाली पूर्ण कोसळला गेला. काय त्या मुलांची वाताहत झाली असेल. छत्तीस माणसं दिवंगत झाली, छत्तीस माणसं. काहीच मोजकी हातावरती बोटने बोटावरती मोजण्यात की माणसं वाचली होती. आम्ही ते बघितलंय, आमच्या करूळ गावाने बघितलंय, आमच्या करूळ घाटाने बघितलंय. या वेदना या महाराष्ट्राला सह्याद्रीच्या घाट रस्त्याच्या मार्फत कळल्या पाहिजेत म्हणून तुम्हाला सांगितलं. आत्ता आता कसारा घाटामध्ये ऍक्सिडेंट झालं, आत्ता आता मागच्या वर्षी काहीतरी पाच की सहा माणसं दिवंगत झाली. ही सहा माणसं ही सह्याद्रीचे घाट रस्तेच आहे, ते हे वास्तूप्रमाणे जपले गेले पाहिजे. यांची उंची अशी अशा स्वरूपात असली पाहिजे, एवढे मजबूत. आज हे रेल्वे, हीच रेल्वे मागील पंधरा वर्षामध्ये पंचेचाळीस हजार लोक मृत्युमुखी पडले या मुंबईमध्ये. या मुंबई लोकलमध्ये पंचेचाळीस हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडले. या मुंब्रा कळवामध्ये जेव्हा ऍक्सिडेंट झालं तेव्हा डोळे उघडले या प्रशासनाचे, या रेल्वे खात्याचे. या मुंबईमध्ये या प्रत्येक रेल्वेचे दरवाजे बंद झाले पाहिजेत, प्रत्येक रेल्वे वातानु वातानुकूलित झाली पाहिजे. हे डोळे ऍक्सिडेंट नंतर उघडले यांचे म्हणायचे. दादर सारख्या पुला पुलाचं ऍक्सिडेंट झालं, त्याच्यानंतर रुंदीकरण झाले, आमच्या ह्या मुंबईतले सगळे ब्रिजेस वाढले, मोठमोठे झाले, त्याच्यानंतर झाले, पण ऍक्सिडेंट झालं.
तशी स्थिती आता ही करून ठेवलेली आहे. सह्याद्रीचे घाट रस्ते आहेत ना, आमच्या तरुण पिढीला, आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला सांगू नका की तुम्ही किती वाजता निघायचं, तुम्ही ड्रायव्हिंग सावधान करा. प्रत्येक जण सावधान करतो, कोणाला हाऊस नाही मृत्यूच्या दारामध्ये जाऊन उभं राहायची. प्रशासन आहे ना प्रशासन, तुम्ही तुमची जबाबदारी झटकू नका. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वीच्या अभियांत्रिकी तुम्ही गाजवता, अजून सुद्धा त्याच भूमिकेत राहता तुम्ही. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, लाजा वाटला पाहिजेत. हा प्रचंड राग आहे. काय श्रद्धांजली व्हायची, तरुण उमदी पोरं गेली.